सिंधुदुर्गच्या जंगलामध्ये एक विदेशी महिला साखळदंडाने झाडाला बांधलेली मिळाली होती पोलिसांना आणि त्याच्यानंतर ती सिंधुदुर्ग जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये ॲडमिट झाली. तिथून तिला गोवा मेडिकल कॉलेजला पुढील उपचारासाठी पाठवण्यात आलं. तिचं प्राथमिक उपचार तिथं केल्यानंतर त्यांना असं समजलं की तिला मानसिक आजार आहे, तर ते परत जिल्हा शल्यचिकित्सक सिंधुदुर्गकडे आले आणि त्यांच्याकडून ते पेशंट 2 ऑगस्टला आमच्याकडे रेफर केलेली आहे. प्रादेशिक मनोरुग्णालय रत्नागिरी येथे 2 ऑगस्टपासून तिच्यावर आम्ही मानसिक आजारावर उपचार चालू केले. परंतु त्याचबरोबर तिला खूपच अशक्तपणा होतं, न्यूट्रिशनल डेफिशियन्सी होतं आणि तिला स्वतःच्याबद्दल किंवा इतर आजूबाजूच्या वातावरणाबद्दल कसलीच ओरिएंटेशन होतं तिला आणि खूप अशक्त, चालू शकत नव्हती, बोलू शकत नव्हती. त्या परिस्थितीमध्ये तिला ॲम्ब्युलन्समध्ये आमच्याकडे आणलं, पोलीस एस्कॉर्टमध्ये आम्ही तिला ॲडमिट केलं आणि त्या दिवसापासून आम्ही तिच्यावर उपचार सुरू केले आणि त्याला तिनं चांगला प्रतिसाद दिलं. तिला मानसिक आजार असल्याने त्याच्यावर आम्ही उपचार सुरू केले आणि सदर कालावधीमध्ये अमेरिकन कॉन्सुलेट, तिचा कझन ब्रदर आणि तिच्या आईशी आम्ही संपर्क साधलं आणि त्यांच्याशी तिचं बोलणं करून दिलं. हळूहळू तिचं जेवण व्यवस्थित घ्यायला लागली, पूर्ण सगळे जेवण ती करायला लागली आणि हेल्दी फूड आम्ही तिला दिलं, न्यूट्रिशियस सकस आहार आम्ही तिला दिला आणि त्याला चांगला प्रतिसाद दिला. उपचाराला पण तिने चांगला प्रतिसाद दिलं आणि आज आपण तिला सकाळी सकाळी, खरं म्हणजे कालच डिस्चार्ज केलं आहे, खरं तिची पहाटेची अमेरिकेला फ्लाईट असल्याने आज आम्ही तिला बाय एस्कॉर्ट तिला मुंबईला पाठवलं विथ एस्कॉर्ट.
तिच्या नातेवाईकांकडून कसा प्रतिसाद मिळाला तुम्हाला?
तिच्या नातेवाईकांकडून कायम चौकशी होत असे, त्यांना असं वाटलं की त्यांना काळजी आहे आणि ते आमच्याशी संपर्क साधत होते.
तिथला प्रवास कसा असेल पुढचा पुढचा किंवा काय?
हां, इथून ती ट्रेननं मुंबईला जाणार, कॉन्सुलेटमध्ये रिपोर्ट करून ती एअरपोर्टला जाणार. तिथून तिची पहाटे 4 तारीखला पहाटेची फ्लाईट आहे डायरेक्ट बोस्टनला ती जाणार, ते डायरेक्ट फ्लाईटने जाणार ती.
तिने जे काही सांगितलं होतं सुरुवातीला पोलिसांना, त्याबद्दल नेमकं काय?
हां, ती बोलली ती ॲक्च्युली ते मानसिक आजारामध्ये असं हॅल्युसिनेशन म्हणजे असं वाटणे किंवा दिसणे जे खरं नसतो, बट त्यांना तसं वाटत असतो, तर त्या ह्याच्यामधून तिनं असं केलं असं तिचं म्हणणं आहे.
तर ह्या आजारामध्ये हे असे लक्षणं असतात आणि नैराश्यामध्ये गेलं तर व्यक्ती असे टोकाचे पावलं उचलू शकतो आणि त्याच्यामधून ते झालं असावं. आणि तिनं तसं कबुली पण दिलं आहे की मी माझ्या नैराश्यामधून दुःखी होते आणि कदाचित माझ्या आजारामध्ये माझ्या मनात विचार येत होते म्हणून मी तसं केलं, असं ती बोललेली आहे. खरं तिनं खूप चांगलं प्रतिसाद दिलं, आम्ही तिला खूप चांगलं सहकार्य केलं. प्रादेशिक मनोरुग्णालय रत्नागिरीचे माझे सायकॅट्रिस्ट डॉक्टर कलगुटगी, माझे इन्चार्ज सिस्टर्स, समाजसेविका आमच्या इथं राजे मॅडम आणि माझे कर्मचारी, वर्ग 4 कर्मचारी, वर्ग 3 स्टाफ, सगळ्यांनी खूप छान प्रकारे त्या पेशंटची काळजी घेतली. सगळ्याच पेशंटची ते काळजी घेतात, परंतु ह्या पेशंटची पण त्यांनी चांगली काळजी घेतली. तिला काय हवं ते देत गेलो आम्ही. उपचार मॉनिटरिंग केलं तिला, आमच्या नजरेसमक्ष तिला आम्ही गोळ्या देत होतो. गोळ्या मिस करणं आपण चान्स नाही घेऊ शकत होतो तिला बरं होण्यासाठी, म्हणून आम्ही खूप मॉनिटर केलं आणि खूप चांगला प्रतिसाद दिली आणि खूप आनंदी होती ती. आणि जाताना पण आम्हाला सगळ्यांना आभार मानून ती गेलेली आहे. तरी आम्ही तिचं बोस्टनपर्यंत तिच्या फॅमिलीला म्हणजे भेटेपर्यंत आम्ही तिचं फॉलोअप घेणार आहोत.
आपल्याला तुमच्या नातेवाईकांची पण
हाँ, रत्नागिरी प्रादेशिक मनोरुग्णालय में 2 अगस्त 2024 को ललिता काय नामक एक परदेशी महिला जो अमेरिका से है वो एडमिट हुई थी. वो सिंधुदुर्ग के जंगलों में पाई गई थी ज़ख्मी अवस्थे में और उसको बहुत ही थकान था, अशक्तपना था, तो उसकी वजह से उसको गोवा मेडिकल कॉलेज और सिविल हॉस्पिटल सिंधुदुर्ग में प्रथम उपचार करके प्रादेशिक मनोरुग्णालय रत्नागिरी को भेजा गया. तो 2 अगस्त से हम उसको यहाँ पे उपचार दे रहे हैं और उसने अच्छी तरह से प्रतिसाद दिया है. उसको मानसिक बीमारी होने की वजह से उसका भी उपचार हमने इधर प्रादेशिक मनोरुग्णालय में दिया और उसको 2 महीने से हम जो उपचार कर रहे थे उस कालावधि में मुझे न्याय व्यवस्था, पुलिस व्यवस्था से पूरी और रत्नागिरी के माननीय कलेक्टर सर से मेरे को पूरी तरह से सहकार्य मिला. इसकी वजह से हम उसको अच्छी तरह से उपचार कर सके और कल दिनांक 2 अक्टूबर को हमने उसको डिस्चार्ज करने का निर्णय लिया और आज सवेरे को उसको हमने मुंबई एयरपोर्ट को ट्रेन द्वारा एस्कॉर्ट के साथ भेजा है और 4 तारीख को सुबह सुबह प्रातःकाल वो अमेरिका के फ्लाइट से अमेरिका जाने वाली है.